महाराष्ट्र स्थापना दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून सकल मराठा समाजाच्या वतीनं बुधवारी मराठा समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आरक्षणाच्या लढ्यात अग्रेसर असणाऱ्यांबद्दल कृतज्ञता आणि खडतर परिस्थितीत कार्यरत असणाऱ्या दहा दाम्पत्यांचा आणि कर्तृत्ववान विधवा महिलांचा सन्मान होणार असल्याचं संजयसिंह साळोखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सकल मराठा समाजातील काही बांधव आजही परिस्थितीशी दोन हात करत हलाखीचं जीवन जगत आहेत. मराठा समाजानं आरक्षणासाठी राज्यभरात रान उठवलं. त्यानंतर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी मराठा समाजातील मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची घोषणा केली. तर खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur च्या रेल्वे स्थानक आणि विमानतळासाठी केंद्रातून भरीव निधी खेचून आणला. तसंच राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी देखील मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आणि जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न केले. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस आणि कामगार दिनादिवशी म्हणजे एक मे रोजी केशवराव भोसले नाट्यगृहात मराठा समाजाचा मेळावा होणार आहे. त्यातून समाज बांधवांना मार्गदर्शन केलं जाईल. तसंच उद्योजक, शेतकरी, कामगार आणि काही मराठा दाम्पत्य आणि विधवांचा यथोचित सन्मान करणार असल्याचं संजयसिंह साळोखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी उदय लाड, प्रसन्न शिंदे शिराळकर, विकास सुर्वे, नितीन पन्हाळकर, विक्रमसिंह जरग उपस्थित होते.